अंबाजोगाई नगर परिषदेचा दिवसेंदिवस भोंगळ कारभार बाहेर येत आहे. अंबाजोगाई शहरात असे अनेक भूखंड आहेत जे की खाजगी गुत्तेदाराला एका राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून नगर परिषदेनं मनमानी कारभार चालू केलेला आहे आणि हा मनमानी कारभार थांबला पाहिजेत यासाठी वारंवार नगर परिषदेच्या माध्यमाकडे विविध नेते मंडळींनी, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी सातत्यानं निवेदन दिलं, परंतु या निवेदनाचा कसलाही परिणाम पडत नाही. हे पाहून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं व अंबाजोगाईकरांच्या वतीनं भीक मागो आंदोलन करण्यात येणार आहे. हीच ती जागा आहे जी की महाराष्ट्र बँकेच्या जवळ या ठिकाणी ऐतिहासिक विहीर होती आणि ही ऐतिहासिक विहीर बुजवून खाजगी तत्वावर नगर परिषदेनं पैसे घेऊन हे भाडे तत्वावर देण्यात आलेले आणि ज्याला देण्यात आलेली तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्याचं बोललं जात आहे व आम्ही त्यांचं अतिक्रमण काढू शकत नाहीत असं नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं, कारण आम्ही संबंधित दुकानदाराकडून भाडे घेतलेले आहेत, पैसे घेतलेले आहेत, मग ते पैसे परत आम्हाला करावे लागेल, त्यांना नोटीस द्यावं लागेल, त्या ठिकाणचं अतिक्रमण काढावं लागेल. यासाठी माननीय मुख्य अधिकारी काल बैठकीत उपस्थित नसल्या कारणानं या ठिकाणचं अतिक्रमण काढण्यास नगर परिषदेनं नकार दिला. परंतु जर या ठिकाणी पैसे घेऊनच अतिक्रमण काढलं म्हणजे भाडं दिलं जात असेल, भूखंड दिला असेल एखाद्या व्यक्तीला, तर मग आम्हाला पण भूखंड द्या या मागणीसाठी भीक मागून या ठिकाणी नगर परिषदेकडे पैसे दिले जाणार आहेत आणि याची सुरुवात आता थोड्याच वेळात या ठिकाणून होत आहे. आंदोलन केलं जात आहे. अंबाजोगाई नगर परिषदेचा हा मनमानी कारभार इथून पुढे खपवून घेतला जाणार नाही आणि या ठिकाणी तात्काळ विहिरीवर केलेलं अतिक्रमण काढण्यात यावं असं या ठिकाणी मागणी होत आहे. या प्रसंगी अंबाजोगाई शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि ज्या ठिकाणी ऐतिहासिक विहीर बुजवली गेली त्या विहिरीचं पूजन करून या ठिकाणी भीक मागो आंदोलनाची सुरुवात केली जात आहे. अशा प्रकारच्या अनेक विहिरी अंबाजोगाई शहरातल्या या नगर परिषदेच्या माध्यमातून बुजवल्या गेलेल्या आहेत. मोंढा भागातली ही विहीर आहे आणि या ठिकाणी अतिशय या भागातील लोकांना पिण्याचं पाणी केलं जात होतं. असं असताना सुद्धा जाणीवपूर्वक ही विहीर सत्तेच्या जीवावर बुजवली गेली आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ही जागा नगर परिषदेनं भाडेतत्वावर देण्यात आली. ते भाडेतत्व रद्द करून या ठिकाणचं अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. आता थोड्याच वेळात या ठिकाणी ऐतिहासिक विहिरीची जागेचं पूजन करून या ठिकाणी भीक मागो आंदोलनाला सुरुवात केली जात आहे.
आज भीक मागो आंदोलन चालू केलं.
आज पालिका प्रशासनानं एका भूखंड माफियासाठी एक सार्वजनिक विहीर जी आहे ती बुजवून टाकण्याचं काम केलेलं आहे आणि ती सार्वजनिक विहीर खुली करण्यासाठी पालिका प्रशासनाकडे पैसा नाही, म्हणून आज आम्ही ती विहीर खुली करण्यासाठी एक जनआंदोलन, भीक मागो आंदोलन करतोय. भूखंड चोरांना हे त्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी पालिका प्रशासनानं गैरकायदेशीरपणे एक विहीर जो पाण्याचा स्रोत आहे तो पूर्णपणे बुजवून त्या ठिकाणी अतिक्रमण करून दुकानं उभं केलेली आहे. याचा विरोध दर्शवण्यासाठी आणि त्या विहिरीचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही आज रोजी हे आंदोलन करतोय.
अतिशय व्यापारी सुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहात भीक देत आहेत. नगर परिषदेने केलेला कारभार हा चुकीचा आहे आणि हा कारभार अंबाजोगाई शहरात कधीही खपवून घेतला जात नाही. नगर परिषदेने केलेली चूक तात्काळ सुधारावी व या ठिकाणची ऐतिहासिक असलेली विहीर, ऐतिहासिक विहीर मोकळी करावी, त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण मोकळं करावं, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जात आहे.
कितने पानी में
मोंढ्यातील व्यापारी सुद्धा या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. त्यांना सुद्धा जाणीव आहे की याच भागातलं पाणी त्यांनी पिलेलं आहे आणि ही ऐतिहासिक विहीर ज्या ठिकाणी विहिरीवर केलेलं अतिक्रमण हे दूर झालं पाहिजे, काढलं पाहिजे, यासाठी हा अंबाजोगाईकरांचा प्रयत्न आणि मोंढ्यातल्या व्यापाऱ्यांचा सुद्धा दिलेला पाठिंबा अतिशय मोठा उपक्रम हा पाहायला मिळतोय. नगर परिषदनं केलेली चूक सुधारण्याची संधी झाली तरच ठीक आहे, तरच या आंदोलनाला यश मानता येईल. आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मोंढ्यातील व्यापाऱ्यांनी सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहानं प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात या भीक मागो आंदोलनात सहभाग घेऊन भीक दिली जात आहे आणि ही भीक नगर परिषदला दिली जाणार आहे, जेणेकरून शहरातला भूखंड सुरक्षित राहायला पाहिजे, यासाठी हा प्रयत्न आहे. अंबाजोगाई शहरामध्ये एकेकाळी योगेश्वरी देवीची चोरी झाली होती. त्यावेळी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी जोगवा मागितला होता, तो योगेश्वरी देवी करता मागितला होता. परंतु आज अंबाजोगाईच्या नगर परिषदेसाठी नगर परिषदचा भूखंड सुरक्षित राहावा यासाठी माजी आमदार पृथ्वीराज साठेसह अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिक या भीक मागो आंदोलनात सहभागी झाले आहेत. मोंढ्यातील व्यापाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यात सहभाग नोंदवला आहे व सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने याच्यात सहभागी झाले आहेत.
अरे भिकारी नगरपालिकेला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
अरे नगरपालिकेला भीक द्या, भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
विहिरीचा उपसा करण्यासाठी भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
अरे भिकारी नगरपालिकेला भीक द्या. अरे भिकारी नगरपालिकेला भीक द्या. विहिरीचा उपसा करण्यासाठी भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
अरे विहिरीचा उपसा करण्यासाठी भीक द्या.
भीक द्या, भीक द्या. भीक द्या, भीक द्या.
विहिरीचा उपसा करण्यासाठी भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
अरे विहिरीचा उपसा करण्यासाठी भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.